आगामी महानगरपालिका निवडणूक महायुतीमधूनच लढणार असल्याचं शिवसेनेच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे आणि जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी सांगितलं.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी 102 जागांची तयारी करणार असून भाजपनं शब्द दिल्याप्रमाणे बेस्ट 25 जागाच घेणार असल्याचंही शिवसेनेच्या प्रवक्त्या डॉक्टर ज्योती वाघमारे आणि जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी यावेळी बोलताना सांगितलं. आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी शिवसेना मोठ्या जोमानं कामाला लागली आहे. ताकदीनं शिवसेना निवडणूक लढणार आहे. राज्य पातळीवरून स्थानिक पातळीवर महायुती करण्यासाठी सांगण्यात आलं आहे. सोलापुरात सेनेनं लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत भाजप उमेदवारांना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान केलं. त्यावेळचे भाजप शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी शिवसेनेला महापालिका निवडणुकीसाठी 25 जागा सोडणार असल्याचा शब्द दिला होता. तो शब्द त्यांना पाळावाच लागेल, असं जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी सांगितलं.
की उद्यापासून शिवसेना इच्छुक उमेदवाराचे फॉर्म इथं उपलब्ध असणार आहेत आणि भरून घेतले जाणार आहेत. आणि जे जे सोलापूर शहरातले 102 उमेदवार आहेत त्या सगळ्यांचे फॉर्म आपण भरून घेणार आहेत. आम्ही थोडीच महायुती म्हणून आज नाही तर पूर्ण तयारी तर पूर्ण करतोय, पण आमचा आग्रह युती म्हणून लढण्याचा आहे असं म्हणतोय. याचं कारण असं आहे, कारण लोकसभेमध्ये शिवसैनिकांनी शिवसैनिक म्हणून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचं इमानदारीनं काम आम्ही लोकसभेत केलेलं आहे. विधानसभेत आम्ही भारतीय जनता पार्टीचे जे विधानसभेचे उमेदवार होते त्यांचं काम केलेलं आहे. आम्ही दोन वेळेस काम करत असताना त्यांनी आम्हाला शब्द दिलाय की आपण एकत्रित येऊन काम करू. त्यावेळेस आम्हाला 25 जागांसाठी त्यांनी शब्द दिलाय आणि मला असं वाटतंय की देवेंद्रजी त्यांच्या पाठीमागे आहेत, त्यांचा विचार घेऊन ते भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते लढत असल्यामुळं देवेंद्रजींच्या विचारांनी ते शब्द फिरवणार नाही, शब्दाला ते पाळतील आणि नक्की आम्ही एकत्रित लढू असा आम्हाला विश्वास आहे.
महानगरपालिकांच्या निवडणुका या प्रमुख महानगरपालिकांच्या मध्ये तर महायुती म्हणूनच आम्ही लढणार आहोत. इतरही ठिकाणी स्थानिक परिस्थिती लक्षात घेऊन स्थानिक समिती नेमून चर्चा केली जाणार आहे आणि आम्हीही शिवसेनेचे सर्व पदाधिकारी हे महायुती म्हणूनच आम्ही निवडणुकांना सामोरे जाऊ अशा पद्धतीची आमची अत्यंत सकारात्मक भावना.
उमेदवारी अर्ज भरण्यासाठी 15 ते 18 डिसेंबर हा कालावधी देण्यात आला आहे. यामध्ये 102 जागांसाठी अर्ज भरले जातील, मात्र बेस्ट 25 जागांवर आपले उमेदवार असतील असंही यावेळी सांगण्यात आलं. भाजप, शिवसेना आणि अजितदादा पवार राष्ट्रवादी यांची महायुती करूनच महापालिका निवडणुकीला सामोरं जाणार असल्याचं यावेळी ठामपणे सांगण्यात आलं.
अत्यंत तळमळीने काम करणारे शिवसैनिक जे जनतेच्या प्रश्नांना न्याय देऊ शकतील, ज्यांची प्रतिमा स्वच्छ असेल आणि आतापर्यंत आपण बघितलेलं आहे की विधानसभेला सुद्धा आणि लोकसभेला सुद्धा किंवा अगदी केंद्रामध्ये मंत्रीपद देताना सुद्धा माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतःच्या मुलाला बाजूला ठेवलं पण शिवसैनिकाला मंत्रीपद दिलं.
तोच वारसा आपण इथेही बघा. अत्यंत चांगले, सुशिक्षित आणि शहराच्या समस्यांना न्याय देणारे उमेदवार आपल्याला शिवसेनेचे बघायला. आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी जाहीर केलंय की शिवसेना आणि भाजपाची युती ही शिवसेना प्रमुख हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील, अटल बिहारी वाजपेयी असतील, यांनी सगळ्यांनी केलेली ही विचारांच्या वरती आधारित असणारी युती आहे. त्यामुळे ज्या वेळेला एकनाथजी शिंदे साहेबांनी उठाव केला तेव्हा सुद्धा ही या मोठ्या नेत्यांनी केलेली युती, विचारांच्या वरती आधारित असणारी युती ही टिकावी यासाठीच त्यांनी उठाव केलेला होता. आणि आज महायुतीच्या मध्ये आमचे तीनही नेते अत्यंत समन्वय ठेवून काम करत आहेत. त्यामुळे अशा कुठल्याही बारीक सारीक कारणामुळं विचारांच्या वरती आधारित असणाऱ्या युतीला तडा पोहोचू नये यासाठी अत्यंत समजूतदारपणाची भूमिका आम्ही इथे घेऊन चालत आहोत.
या पत्रकार परिषदेला जिल्हाप्रमुख अमर पाटील, सचिन चव्हाण, तुकाराम मस्के, जयश्री पवार, मनीषा नलावडे, अश्विनी भोसले, पूजा चव्हाण, माधुरी कांबळे, सुनंदा साळुंखे, सागर शितोळे आदी उपस्थित होते.